नमस्कार, मी तृप्ती, स्वागत आहे तुमचं Purna Bramha Rasoiमध्ये. आज आपण कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी सोलापूर स्पेशलची कैरी आणि कांद्याची चटणी करायची आहे. करायला एकदम सोपी आहे. तुम्ही जर एक भाकरी खाणार असाल तर त्याऐवजी ही चटणी केल्यावर तुम्ही नक्कीच दोन भाकरी खाल, एवढी चविष्ट ही कैरी चटणी होते. तर इथं मी सुरुवातीला ही कैरीची चटणी करण्यासाठी एक कैरी स्वच्छ धुवून त्याचे मी चौकोनी काप करून घेते आहे. इथं मी कैरीची साल काढलेली नाहीये, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथं कैरीची साल काढू शकता. आता इथं मी ही सर्व कैरी चिरून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ पाहता पण व्हिडिओला लाईक किंवा सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज तुम्ही व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता इथं मी ही चटणी करण्यासाठी उकळामध्ये एक टेबलस्पून जिरे घातलेले आहेत, एक टेबलस्पून इथं मी मोठं मीठ घातले आणि हे सगळं मी बारीक करून घेते आहे. मोठं मीठ घातल्यामुळे चटणीला छान अशी चव येते, तर तुम्ही जरूर यामध्ये मोठं मीठ घाला. आणि आपण जी चिरून घेतलेली कैरी होती ती मी घातलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मी ठेचून घेते आहे. तुम्ही ही चटणी जर मिक्सरच्या भांड्यामध्ये करणार असाल तर मिक्सरमध्ये करत असताना ही चटणी थोडीशी अबडदोबड ठेवायची आहे, म्हणजे चटणीला चव ही छान येते. इथं मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मी इथं लाल मिरची चिरून घेतलेली आहे ती घालते आणि हे सर्व मी एकत्र ठेचून घेते आहे. यामध्ये एक टेबलस्पून मी लाल तिखट घातलेला आहे आणि हे सर्व मिक्स केले आणि पुन्हा एकदा ही चटणी मी छान अशी ठेचून घेते, म्हणजे हे सर्व व्यवस्थित असं एकजीव होईल. चार ते पाच साहित्यामध्ये इथं आपली मस्त अशी झणझणीत कैरी आणि कांद्याची चटणी तयार आहे. मला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर घालू शकता. झणझणीत कैरी आणि कांद्याची चटणी तयार आहे. आता यासोबत खाण्यासाठी गरमागरम भाकरी करूया. लहानपणी आम्ही जेव्हा शेतात जायचो त्यावेळी मस्तपैकी आई ही कैरी आणि कांद्याची चटणी करायची आणि त्यासोबत गरमागरम ज्वारीची भाकरी द्यायची. बाकी कशाची सुद्धा गरज लागत नव्हती, एवढी छान ही चटणी व्हायची. तर आज इथं मी ज्वारीची भाकरी केलेली आहे आणि त्यासोबत ही कैरीची चटणी खाणार आहे. तोंडाला एकदम मस्त अशी चव येते. ही चटणी तीन ते चार दिवस अगदी व्यवस्थित राहते. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.